नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या उत्कृष्ट आणि दमदार अभिनयाने प्रेक्षकांना वेड लावणारी अभिनेत्री आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरू. रिंकू ही कालपासून प्रचंड चर्चेत आली आहे. नुकतंच अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि कृष्णराज महाडिक यांचा एकत्रित फोटोवरून सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलं आहे. या दोघांनी एकत्र महालक्ष्मी मंदिरात जाऊन दर्शन घेतले आहे. तसेच दोघांनी एकत्र फोटो काढला आहे. हा फोटो कृष्णराज महाडिक यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. हा फोटो प्रचंड व्हायरल झाला असून रिंकूच्या चाहत्यांना प्रश्न पडला आहे की हे दोघे लग्नबंधनात अडकणार की काय? अशातच रिंकू राजगुरूने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक फोटो शेअर केला आहे. त्या फोटोमध्ये तिने कुंकवाचा टिळा लावलेला पाहायला मिळत आहे. कृष्णराज महाडिक यांच्या कपाळावर सुद्धा कुंकवाचा टिळा दिसत आहे. रिंकूने तिचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे आणि अपने ही रंग में मुझको रंग दे हे गाणं त्या फोटोला लावलं आहे. यावरूनच ती कृष्णा आणि तिच्या नात्याबद्दल सूचक इशारा तर देत नाही ना, असा प्रश्न चाहत्यांना पडला. दोघांच्या लग्नाची चर्चा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. हे दोघे लग्नबंधनात अडकणार की काय, असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला आहे. तर मंडळी, तुम्हाला रिंकू राजगुरू आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.